नमस्कार, tv9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. एक महत्त्वाची बातमी, चारकोप परिसरामधील औद्योगिक वसाहतीमध्ये प्लास्टिकच्या खुर्च्या बनवणाऱ्या कंपनीला आग लागलेली आहे. आग मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेली आहे. अग्निशमन दलाच्या 4 गाड्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि आग विझवण्याचं काम सध्या सुरू आहे. आगीचं कारण अस्पष्ट आहे, मात्र प्लास्टिक असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ही आग पसरलेली आहे. बेकायदेशीर शेडमुळे आग लागल्याचा स्थानिकांनी आरोप केलेला आहे. खबरदारी म्हणून आजूबाजूच्या सगळ्या कंपन्या ज्या आहेत त्या सुद्धा खाली करण्यात आलेल्या आहेत. अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी पोहोचल्या आहेत आणि आग विझवण्याचं काम अद्यापही सुरू आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी गोविंद ठाकूर यांच्याकडून. गोविंद, किती मोठी आग आहे आणि आग विझवण्यात यश आलेलं आहे का?
आग करीब 2 बजे लगी थी और आग अभी भी लगातार बुझाने की कोशिश की जा रही है। 5 फायर ब्रिगेड की गाड़ियां अभी पहुंच गई है। और प्लास्टिक की कुर्सी बनाने की कंपनी थी, जिसकी वजह से आग बुझाने में थोड़ी सी तकलीफ हो रही है, क्योंकि प्लास्टिक है और गोडाउन थोड़ा सा अंदर है, लेकिन लगातार फायर विभाग की टीम आग को बुझाने का काम कर रही है। लोगों ने यहाँ पे आरोप लगाया कि जो कंपनी के बाहर शेड लगाया गया वो इलीगल तरीके से था, इसकी शिकायत की गई थी, लेकिन महानगर पालिका की तरफ से इस पर कोई कार्रवाई नहीं की गई, जिसकी वजह से आग बड़ी हो गई है और बगल के भी एक कंपनी में आग पहुंच गई है। और इसको देखते हुए आजू बाजू की जितनी भी कंपनियां हैं, सारी कंपनियों को खाली करा दिया गया है और पुलिस और बीएमसी और।
नक्कीच, धन्यवाद गोविंद एकूणच माहितीबद्दल.
आता ही आग सुदर्शन कंपनी, चारकोप इंडस्ट्रीमधल्या सुदर्शन कंपनीला ही आग लागलेली आहे. आग लागून आता जवळजवळ 1.5 ते 2 तास होत आलेले आहे, पण आग विझत नाही आहे. हे सर्व अनधिकृत शेड आणि अनधिकृत आतमध्ये बांधकाम करून हे खुर्च्या टेबल सर्व आहेत आणि त्याच्यामुळे हे मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. वारंवार या लोकांना इंडस्ट्रियल आपल्या आर साऊथ वॉर्डला, BMC वॉर्डला तक्रार करून सुद्धा हे लोक लक्ष देत आहेत. मग अशा प्रकारची आग लागून इतर कंपनीलाही याचा त्रास होत आहे.